Eknath Khadse आणि Girish Mahajan यांना एकत्र आणणार, केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse यांनी हे वक्तव्य केलंय.
नाथाभाऊंचा विषय तो भाजपमध्ये प्रवेशाचा, सुरुवातीला आपला तिकिटाचा विषय होता, त्याच्यानंतर खासदारकी आपण प्राप्त केली, त्यानंतर मुक्ताईच्या कृपेने आपण मंत्री देखील झाले. आता नाथाभाऊंच्या प्रवेशाची चर्चा मोठा होईल.
बघा, आता आदरणीय नाथाभाऊ मोठे नेते आहे आणि आमचे वरती सगळी केंद्रीय मंडळी असेल, नेते असतील, राज्याचे नेते असतील, ह्या संदर्भातला निर्णय घेतीलच आणि योग्य वेळी ह्या सगळ्या गोष्टी घडतीलच.
ताई, आपण आग्रह केला होता नाथाभाऊंना पक्ष देण्यासाठी, आता आपण मंत्री झाला.
बघा, माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीसोबत जेवढे जास्त लोक जुडतील तेवढी संघटनेची आमची ताकद वाढणार आहे. आणि नाथाभाऊ तर आधीपासून खूप जुने नेते भारतीय जनता पार्टीचे राहून चुकलेले आहे. तर नक्कीच गिरीश भाऊ असतील, नाथाभाऊ असतील, यांनी एकत्र येऊन या जिल्ह्यासाठी काम केलं तर चांगलंच आहे.
तुम्ही दोघांना एकत्र आणणार?
मी प्रयत्न नक्कीच करेल. बघा, असं मला पण आतापर्यंत मागचे 4 वर्ष जर बघितलं, 4 काय 5-6 वर्ष जर बघितलं, या दोघांचा संघर्षच मी बघितलेला आहे, वादविवादच बघितलेले आहे. पण माझीसुद्धा प्रामाणिकपणे इच्छा आहे की दोघं नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे. आधीचा काळ जर बघितलं असेल तर हे दोघं नेते एकत्र होते आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी काम करत होते. तर कुठेतरी आता ज्या काही काही चुका यांच्या, काही चुका त्यांच्या, काही त्यांच्या, ह्या.